नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. परमपूज्य ओम मालती तपोवन ट्रस्टी, मिरज म्हैसाळ रोड, मिरज यांच्याकडून शैक्षणिक साहित्य वाटप. परमपूज्य व मालती तपोवन ट्रस्टी यांचेमार्फत जिल्हा परिषद शाळा सरस्वती नगर, विजयनगर केंद्र म्हैसाळ येथे हुशार व गरजू होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या निमित्ताने विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य, sport kit, study table, pad, वही, कंपास याचे वाटप मालती तपोवन ट्रस्टीचे उपाध्यक्ष सन्माननीय अभिजित यादव साहेब व कार्यकारी सदस्य सन्माननीय संभाजी भोसले साहेब यांचे शुभ हस्ते करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांना एक दर्जेदार व चांगले शिक्षण मिळाले पाहिजे, त्यांना भौतिक सर्व गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत, या हेतूने शाळेतील विद्यार्थ्यांसाठी विविध साहित्य वाटप करण्यात आले. गावाकडील व्यक्ती ही विविध शासकीय सेवेमध्ये दाखल झाला पाहिजे, यासाठी ओम मालती तपोवन कायमच आपला सहभाग नोंदवते. याप्रसंगी महाराष्ट्र कृषी दिनाचे औचित्य साधून एक पेड माँ के नाम या शासनाच्या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना विविध रोपांचे वाटप करण्यात आले. गाव वृक्षांच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाले पाहिजे. आज वाढत असलेले तापमान, होत असलेले हवामान प्रदूषण हे थांबवायचे असेल तर वृक्षारोपण करण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांमध्येही याची जाणीव व्हावी यासाठी जिल्हा परिषद गटनेते, सामाजिक कार्यकर्ते व निसर्गप्रेमी सन्माननीय राजूभाऊ कोरे, त्याचबरोबर विजयनगर ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय नंदकुमार कोरे यांच्या शुभ हस्ते रोपांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी सरपंच सौ दीपाली कुल्लाळ, उपसरपंच सौ आशाताई आवळे, जिल्हा परिषद अध्यक्षा सौ प्राजक्ताताई कोरे, सौ सारिका कोरे, सौ नकुसा लोखंडे, सौ प्रियंका माळी, श्री उमेश माळी, सर्व ग्रामपंचायत सदस्य विजयनगर तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय सागर माळी, उपाध्यक्ष सौ पूजा कांबळे, सर्व सदस्य श्री अमोल आवळे, संजय कांबळे, विष्णू खोत, उमेश माळी, सुभाष देवकाते, जिनेश्वर पाटील, सचिन लोखंडे, वंदना कुंडगिरे, अनिता मर्डे, सरस्वती नगरमधील सर्व पालक, अंगणवाडी सेविका, ग्रामस्थ, शाळेच्या मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते.